काल रात्री या महूद भागामध्ये मोठा जोरदार पाऊस पडला, ढगसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामध्ये महूद महूद ते अकलूज जाणारा हा रस्त्यावरचा पूल वाहून गेलेला आहे. याच्यामुळं पलीकडच्या आणि अलीकडच्या भागाचा संपर्क तुटलेला आहे. ही परिस्थिती सन्माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांना फोनवरनं कळवलेली आहे. आज दुपारच्या सत्रामध्ये दुपारी दोन अडीचच्या दरम्यान स्वतः जयाभाऊ ही परिस्थिती पाहण्यासाठी येणार आहेत. या डिपार्टमेंटचे अधिकारी सुतार साहेबांना सकाळीच फोन केलेला आहे, आज तेही येत आहेत आणि ही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे ती पूर्ववत करण्यासाठी सर्व प्रशासन कार्यरत राहील. पाणी कमी झाल्यानंतर इथला वाहून गेलेला जो पूल आहे तो दुरुस्त करण्यात येईल असं प्रशासनाने विश्वास दिलेला आहे. काल परवा दिवशी महिममध्ये दोन मुलांचा मृत्यू झाला. काल <clears throat> संध्याकाळच्या वेळेस आलेगावमध्ये सुद्धा एका लहान लहान मुलगी वाहून गेलेली आहे. या तीन चार दिवसामध्ये या तालुक्यावरती एक काळं सावट पसरलेलं आहे आणि तालुका आणि शेतकरी बांधव हे दुःखात आहेत. निसर्गाने निसर्ग कोपला म्हणलं तरी चालेल, पण सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि सन्माननीय कृषीमंत्री भरणे मामा यांनी सांगितलेलं आहे की ज्यांच्या ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना तात्काळ प्रशासन आणि सरकार मदत करेल.